सोलापूर पुणे रोडवरील कोंडीजवळील सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये गुरुवारी सायंकाळी पाचच्या सुमारास कॅन्टीन बंद कर म्हणत चालक प्रकाश माळी याच्या पोटात चाकूने वार करून खुनी हल्ला करण्यात आला. घटनेचे वृत्त समजताच फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विकास देशमुख व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी खुनी हल्ला करणाऱ्या संजय उफाडे व त्याच्या तीन साथीदार या चौघांना जागेवरच पकडले. सिंहगड कॉलेजमध्ये संजय उफाडे व त्याचे सात साथीदार सव्वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी गेले होते. त्यावेळी कॅन्टीन सुरूच होते. त्यावेळी संजय उफाडे याने कॅन्टीन चालक प्रकाश माळी यांना कॅन्टीन बंद कर असे सांगितले. यावेळी दोघांमध्ये वादावादी झाली. यावेळी संजय उफाडे व त्याच्या साथीदारांनी कॅन्टीन चालक प्रकाशच्या पोटात चाकूने वार केले. यावेळी कर्मचारी हे भांडण सोडवण्यासाठी गेल्यावर संजय उफाडे व त्याच्या साथीदारांनी त्यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विकास देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित पाटील व त्यांचे पथक लागलीच घटनास्थळी पोहोचले. यावेळी पोलिसांनी मारेकऱ्यांचा पाठलाग करत चौघांना ताब्यात घेतले. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.